राम राम शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण ahilyanagar येथील कांद्याचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. मित्रांनो, नगर येथे आज कांद्याची आवक किती होती, कोणत्या प्रतीच्या कांद्याला काय बाजारभाव निघाले, मागील बाजाराच्या तुलनेत कांद्याच्या भावामध्ये नगर येथे काय बदल झाला, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. मित्रांनो, आपला जास्त वेळ न घेता पाहूयात नगर येथील आजची परिस्थिती. नगर येथे आज शहाण्णव हजार सत्तावीस कांदा गोण्यांची आवक ही आलेली होती. यामध्ये उन्हाळी कांद्याची पंच्याण्णव हजार सातशे अठ्ठ्याण्णव गोण्यांची आवक आलेली होती. नंबर एक प्रतीचे कांदे एक हजार चारशे रुपयापासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज विकलेले आहेत. तर नंबर दोन प्रतीचे कांदे एक हजार रुपयापासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. नंबर तीन प्रतीचे कांदे पाचशे ते एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर चार प्रतीचे कांदे दोनशे ते पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज नगर येथे विकले. जास्तीत जास्त एकशे अठरा कांदा गोण्यांना दोन हजार रुपये क्विंटलला दर आज नगर येथे मिळाला. तर नवीन कांद्याची दोनशे एकोणतीस गोण्यांची आवक आली होती. एकशे पन्नास रुपयापासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत नवीन कांदा आज नगर येथे विकलेला आहे. मित्रांनो, उन्हाळी कांद्याचा मध्यम प्रतीच्या कांद्याचा भाव नगर येथे आज एक हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलला निघालेला आहे. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावाचा विचार जर आज आपण केला तर कांद्याचे बाजारभाव नगर येथे आज पुन्हा एकदा एक रुपयांनी किलो मागे कमी झालेले आपल्याला नगर येथे पाहावयास मिळालेले आहेत. तर मित्रांनो, नगर येथे कांद्याचे भाव आपण पाहिले, आवक थोडीशी जास्त आहे, कांद्याचे भाव किलो मागे एक रुपयांनी कमी झालेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.